नमस्कार मंडळी, paru या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की इकडे प्रियाच्या घरी आदित्य, paru व प्रीतम तिच्या वडिलांना आणि भावाला खुश करण्यासाठी आलेले असतात. त्यांची मनं जिंकून प्रियाचा हात मागायचा असं त्यांनी ठरवलेलं असतं. त्यामुळे प्रीतम, आदित्य व paru बोलत असतात. तेव्हा paru सांगते की काही करून आपल्याला लवकरात लवकर हे सगळं करावे लागेल. लग्नाची तारीखसुद्धा जवळ येत आहे. त्यामुळे काही करून प्रियाला मागणी घालून आपल्याला त्यांना आहिल्यादेवीची भेटही घडवून आणावी लागेल. हे ऐकल्यावर प्रीतम म्हणतो की हो, मी सुद्धा प्रयत्न करतो आहे. तर आदित्य सांगतो की मी सुद्धा प्रयत्न करतोय. आदित्यचे हात बघून प्रीतमला फार वाईट वाटतं, कारण आदित्यने शेतात एका शेतकऱ्यासारखं काम केलेलं असतं, त्यामुळे त्याच्या हाताला फोड आलेला असतो. प्रीतम सांगतो की तू एसीमध्ये बसून एका करोडच्या फायलीवर एक एक सह्या तुझ्यासाठी थांबवलेल्या असतात, तू हे काम करतोय ते मला अजिबात पटत नाही, चल आपण जाऊया मुंबईला. मात्र आदित्य सांगतो की तुझं आणि प्रियाचं प्रेम हे खरं आहे, ते मी तुम्हाला मिळवून देणारच, म्हणून मला हे करावंच लागेल. त्यानंतर पहिल्या दिवशी सगळ्यांनाच काम करताना गोंधळ होतो, मात्र दुसऱ्या दिवशी प्रीतम, आदित्य त्यांची कामं अगदी योग्यरित्या पार पाडतात. प्रीतमने गाईचं काढलेलं दूध पिऊन प्रियाचा भाऊसुद्धा खूप खुश होतो. तर इकडे आदित्य शेतात काम करत असतो, तर paruसुद्धा घरातील कामं करून त्या मावशीचं मन जिंकते. दुसऱ्या दिवशी paru घराबाहेर रांगोळी काढत बसलेली असते, तेव्हा तिला रांगोळी काढताना पाहून आबासाहेबांना खूप चांगलं वाटतं आणि ते paruच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद देतात. तर इकडे किर्लोस्कर बंगल्यात दिशाकडे आदित्यच्या कामाची जबाबदारी आल्यानं दिशा हवा तो अतिरेक करताना दिसते. paru, Aditya, Pritam हळूहळू प्रियाच्या घरच्यांची मनं जिंकताना दिसतायत. तर प्रियांचे बाबा प्रियाला या मंडळीबद्दल विचारतात, तेव्हा प्रियासुद्धा भरभरून कौतुक करते. तर इकडे प्रीतम प्रियाच्या भावाला इम्प्रेस करायला म्हणून कुस्ती खेळणाऱ्या ठिकाणी जातो आणि सांगतो की मला कुस्ती खेळायची आहे. आता प्रियाचा भाऊ प्रीतमला कुस्ती शिकवणार का हे पाहणं मालिकेत रंजक ठरेल. मालिकेच्या पुढील भागामध्ये.